नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. सोलापूरला पालकमंत्री हवा, पण पाणी चोर, भूखंड चोर असा लुटारू नको. त्यामुळं मामाची जी प्रतिमा आहे खूप मलिन झाली आणि आजसुद्धा लहान मुलंसुद्धा मामाच्या गावाला जायचं म्हणलं की घाबरतातच, कारण का मामा काय करेल काय सांगता येत नाही. कारण का ह्या पाणीचोर मामामुळं पुन्हा एकदा मामाची प्रतिमा डागाळली. अगोदर शकुनी मामा म्हणून तर मामाची प्रतिमा डागाळलीच होती, त्यानंतर हा पाणीचोर मामा म्हणून ही सुद्धा प्रतिमा डागाळली. आणि सांगायची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीच्या काळामध्ये चार चार पाच पाच दिवसाला एक पालकमंत्री बदलणार आले. मग लगेच विजय दिलीप वळसे पाटील झाले की लगेच चार दिवसाने ते नको म्हणले की लगेच जितेंद्र आव्हाड यांना करण्यात आलं, ते झाले की लगेच दत्तात्रय मामा भरणे यांना पाणी पालकमंत्री करण्यात आलं. त्यामुळं असं झालं की आई लहान मुलाला म्हणते, त्या लहान मुला एक लहान मुलगा असतो, त्याला आपले वडील कोण माहीत नसतात, पण जेव्हा तो मुलगा जेव्हा मोठा होता तर त्याला काय लागतं तेव्हा ती आई अचानकच एका माणसाला आणते आणि म्हणते हे तुझे वडील आहेत. त्या पोराला खूप आनंद होतो की आपल्याला वडील आहेत म्हणून आनंद होतो. थोडे दिवस राहतात, परत ना तो गडपच होतो. अजून एक चार आठ दिवस गेले की आई परत दुसऱ्या माणसाला आणते की हा पण हे पण तुझे पालक आहेत, वडीलच आहेत. त्या पोराला आश्चर्य वाटतं. तिसऱ्या दिवशी पण असं होतं, परत ना ते पण काय म्हणजे मदत करत नाहीत, काय नाहीत, लक्ष देत नाही, काय नाही. ती आई काय करते, अजून एका कुणाचा दुसऱ्या होते हे तुझे पालकच आहेत. त्यामुळे त्या पोराला असा प्रश्न पडतो की आपण बेवारस राहिलेलं बरं. तशी सोलापूरकरांची अवस्था झालेली आहे. तीन तीन चार चार पालकमंत्री असून सुद्धा सोलापूरचा विकास झालेला नाही, सोलापूरचा विकास खुंटलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे सर्व सोलापूरकर खूप नाराज आहेत. आणि ह्या नाराजीचं कारण म्हणजे कसं आहे की सोलापूरकरांनी भरघोस मताने निवडून दिलं, पण निवडून दिलं तर सोलापूरकरांचं सुद्धा चुकलेलं आहे की त्यांनी जाब विचारायला हवा होता. कुणीही जाब विचारला नाही, कुणीही काम केलं नाही. फक्त आता ह्यावेळेस काय झालं की फक्त नावाला तिकीट देण्यात आलेलं आहे. का तर एक पर्याय माणूस भाजपाला सोलापूरमध्ये कोण नव्हता. खासदारकीला सुद्धा तसंच झालं. खासदारकीला सुद्धा सोलापुरात स्थानिक माणूस कोण नाही आहे खासदारकीला, म्हणून आयात उमेदवार करावा लागला. म्हणजे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांना इथं आणलं आणि खासदारकीला उभं करण्यात आलं. मग लोक असं म्हणले की तुम्ही दोघं उमेदवार कोण आहे ते हळद खेळा, आम्हाला काय देणं घेणं नाही, आम्हाला विकासाबद्दल बोला. पण विकासाबद्दल कोणीही बोलायला तयार नाही आहे. शेवटी कसं तरी करून कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री तसेच माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या म्हणजे वरचं जे नेतृत्व आहे, वरच्या नेतृत्वामुळं त्यांनी भाषणं वगैरे केली आणि त्यामुळं आणि हिंदुत्वाचे भाषणं वगैरे झाल्यामुळं सोलापूरकरांनी भरघोस आणि प्रचंड मताने निवडून दिलं आणि लाडकी बहीण योजना खूप गाजली. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला प्रचंड असं महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतांनी मतदान केलं आणि निवडून दिलं. का तर भाऊ माझा पाठीराखा शेवटी खरा ठरला आणि भावाने स्वतःच केलं, त्यांची योजना पण चांगली गाजली ती. मग ही योजना पटवून देण्यामध्ये भाजपाचे नेते, वरिष्ठ नेते बरं का, यशस्वी ठरले वरिष्ठ नेते. आज सोलापूरमध्ये उत्तर असू दे, दक्षिण असू दे किंवा आता मध्यचं असू दे, मध्यचे जे उमेदवार आहेत आमदार देवेंद्र कोठे आता निवडून आले, त्यांचं काम आहे, दोन टर्म नगरसेवक होते, त्यांचं काम थोडंफार आहे, एक चांगला नोखा उमेदवार आहे, त्यांना मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, परंतु मंत्रिपद मिळालं असतं तर बरं झालं असतं. परंतु सांगायची गोष्ट अशी की लगेचच आलीन मंत्री कसे काय, हा पण प्रश्न फार महत्त्वाचा आहे. त्यामुळं सोलापूरकरांबद्दल खूप नाराज आहे. म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी असा विचार केला त्यापेक्षा सोलापूरकरांना काही न दिलेलं बरं. मग त्यांनी काय केलं की चंद्रकांतदादा पाटील यांना पालकमंत्री म्हणून नेमण्यात आलं. आता वेळ वाया जाणं याबद्दल तुम्हाला एक थोडक्यात उदाहरण सांगतो. एका जंगलामध्ये एकदा वाघ आणि गाढव सहज गप्पा मारत बसलेले असतात. आता तसं बघायला गेलं तर वाघ म्हणलं तर वाघाला खरं तर बॉडीगार्डची गरज नाही आहे, परंतु अलीकडचे जर आपण वाघ बघितले तर शेळी बरी पण वाघ नको अशी अवस्था वाघाची झाली आजच्या. कारण का जे शेत जंगलामधले जे वाघ असतात, वाघ किंवा शिवा, त्यांचं चालणं कसं असतं, ऐटदार असतं, दिमागदार असतं. वाघाने वाघासारखंच राहिलं पाहिजे आणि वाघाला कुठल्याही बॉडीगार्डची गरज नाही. परंतु आजच्या वाघाची जर चाल बघितली तर ते मी सांगायची गरज नाही आहे, कुठली चाल आहे ती तुमच्या लगेचच लक्षात येईल. असंच गाढव आणि वाघ गप्पा मारत बसलेले असतात. बोलता बोलता, कारण का ते गाढव हे गवत वगैरे खात असतं आणि वाघ मांसाहारीच आहे, वाघाने शिकारच करत असते, वाघाने गवत खायचं नसतं, तो त्याचा धर्मच आहे आणि प्रत्येकाने आपला धर्म पाळलाच पाहिजे. मग बोलता बोलता सहज गाढव म्हणतं गवत पिवळं असतं. गवत पिवळं असतं म्हणल्यावर वाघाला आला राग, तुला काय अक्कल बिक्कल आहे का, गवत हिरवं असतं. ह्या दोघांचा वाद सुरू होतो. तो म्हणतो, गाढव म्हणतो गवत पिवळं असतं, वाघ म्हणतो हिरवं असतं. असं दोघांचं बराच वेळ वाया जातो, खूप वेळ वाया जातो ह्यामध्ये. पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत ह्यांचा गोंधळ चालत असतो दोघांचा. मग शेवटी दोघंजण असं म्हणतात की आपण एक पर्याय करूया, आपल्या जंगलाचे जे महाराज आहेत सिंह महाराज, त्या सिंह महाराजाकडे आपण जाऊया आणि आपण काय असेल ते करूया.
दोघं जण जातात आणि वाघ सिंह महाराज म्हणतो, महाराज आपण जंगलाचे राजे आहात, आपण न्यायनिवाडा करता, तुम्हीच आम्हाला आता न्याय द्यावा. गवत खरं तर हिरवं असतं, पण हे गाढव म्हणतं की गवत पिवळं असतं. असं म्हटल्यानंतर ना सिंह महाराज थोडासा विचार करतात, हसतात आणि म्हणतात, अरे वेड्या, गवत पिवळंच असतं. असं म्हटल्यानंतर त्या गाढवाला खूप आनंद होतो आणि ते गाढव नाचत नाचत आनंदाने मला न्याय मिळाला म्हणून जंगलात निघून जातो उड्या मारत. मग थोड्या वेळाने वाघ म्हणतो सिंह महाराजांना, महाराज गवत तर हिरवं असतं आणि तुम्ही पिवळं म्हणलात. मग महाराज म्हणतात की मी तुला आता शिक्षा करणार आहे. वाघ म्हणतो, महाराज असं का, तुम्ही मला का शिक्षा करणार आहात? मी तर सत्य सांगतोय, गवत हिरवं असतं तुम्ही पिवळं म्हणताय, पण एक सांगतो. तर सिंह असं म्हणतो, अरे वेड्या, गवत हिरवत असतं, मग तुम्ही पिवळं कसं काय म्हणलास? अरे वेड्या, ते गाढव आहे, तू त्या गाढवाच्या नादी लागून तुझा वेळ वाया घालवला, त्यामुळं मी तुला शिक्षा करत आहे. म्हणून तसाच वेळ आपण सुद्धा सोलापूरकरांनी असाच वेळ वाया घालवले, दहा दहा वीस वीस चाळीस वर्ष गेले, वेळ वाया गेलेला आहे. आणि आमचे लोकप्रतिनिधी आता इतके निर्लज्ज झालेले आहेत, कुठलीही लाज त्यांना अजिबात वाटत नाही आहे. एका शायरानं खूप छान शेर म्हणलेला आहे, शरम से जो शर्माते है जिन्हें शर्म होती है. बघा, शरम से जो शर्माते है जिन्हें शर्म होती है, हम तो इतने बेशरम है हमें ही शरम शर्माती है. मग अशा निर्लज्ज माणसांना आपण काय म्हणावं, न म्हणलेलंच बरं. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरकरांना पालकमंत्रीपद मिळालं नाही किंवा कुठलंच मंत्रिपद मिळालं नाही, ही सोलापूरकरांच्या दृष्टीने फार शोकांतिका आहे, फार वाईट गोष्ट आहे. परंतु सर्व सोलापूरकरांनी हा सुद्धा विचार करायला पाहिजे की पालकमंत्रीपद का मिळालं नाही, कारण का तर आमचा कुठलाही उमेदवार ठामपणे तिथं भांडू शकत नाही आहे, कारण का आता त्याला तेवढी हिंमत पण लागते. आता काल छगन भुजबळांनी लगेचच हे केलं, माझी काय किंमत आहे का नाही, बरोबर आहे त्यांचं. मग तुमच्या जर एवढी जर धमक राहिली असती तर तुम्ही जा विचारला असता, पण तुम्ही जा विचारू शकत नाहीत का, तर तुम्ही काहीच काम केलेलं नाही, तुम्ही पूर्णपणे अपयशी ठरलात हे तुम्हालाही माहिती आहे, म्हणून तुम्ही चिडचिड बसलात. नाही तर तुम्ही जर आगाऊपणा केला असता तर लगेच पर्यायी दुसरा माणूस, आणि तुमच्या माहितीचं सांगतो, दोन हजार एकोणतीसला पर्यायी माणूस म्हणून इथं सोलापुरामध्ये भाजपला पर्यायी माणूस असणार आहे, याचा यांनी पण गांभीर्याने विचार करावा. कारण का तर तेच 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 सगळे लोक पण आता वैतागलेले आहेत, तोच तो चेहरा, तेच त्यांची कामं, अर्धवट हागरी कामं सगळे, आणि कुठले काम हागरं केलं की त्याचा वास येतच असतो, तसा वास फुट येत आहे सगळीकडे, कामच नाही आहे, नुसता वास आहे. त्यामुळे सर्व सोलापूरकर नाराज आहेत. म्हणून सर्व सोलापूरकरांना पण विनंती की तुम्ही सुद्धा सुस्त बसू नका, तुम्ही पण जाब विचारायला शिका. नुसतं मतदान केलं आणि असा फोटो दाखवला म्हणजे तुम्ही काय फार कामगिरी केली किंवा तुम्ही फार तीर मारला असं अजिबात होत नाही. पण तुमचं पण काम आहे की आपण निवडून दिलेल्या उमेदवाराला जाब विचारला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींना चांगल्या पी एची गरज आहे. कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा उमेदवार असताना नगरसेवकाला शिक्षणाची अट असावी, आमदार खासदारांना पण शिक्षणाची अट असावी. त्यामुळे बौद्धिक क्षमता वाढते आणि शिक्षण म्हणजे काय ते कळते. आता ह्यापुढे मी जास्त बोलणे म्हणजे उचित ठरणार नाही, सर्व आपण जाणकार आहात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही गुन्हेगाराला पक्षाने तिकीट देऊ नये. आता नगरसेवक महापालिका जवळ येत आहे, जर खरंच वाटत असेल तर नगरसेवकासाठी किमान दहावी किंवा बारावी असं शिक्षण असावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महापौरांची निवड जनतेमधून केली तर फारच उत्तम होईल. धन्यवाद.
चला, स्मार्ट सिटीचे स्मार्ट उमेदवार होऊया. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रणांगणात लढण्यास सज्ज असणाऱ्या विद्यमान तसेच भावी इच्छुक उमेदवारांसाठी जस्ट कॉल मी घेऊन येत आहे एक स्वतंत्र व्यासपीठ. नगरपालिका रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम. याद्वारे आपण आपला लेखाजोगा सांगू शकता, तेही विशेष मुलाखती आणि कार्यक्रमांद्वारे. तसंच डिजिटल मीडियाद्वारे कमी वेळात कमी पैशात सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा राजमार्ग. Prabhag application, group S M S, WhatsApp S M S, election dialling, तेही स्वतःच्या आवाजात. चला तर मग आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.